Ganpati Bappa
Morya.
बघितलं की आता गणपती आता वरच्या वर्षी बोलू आपण लवकर, वरच्या वर्षी लवकर बोलू, वरच्या वर्षी लवकर बोलू. बरं नाही आता गप झाली की रडायला लागली. बरं नाही
ती मोबाईल इकडे जरा थोडं
आता गणपती टाकला म्हणून पोरगी लय रडायला लागली. आपण वरच्या वर्षी लवकर बोलू बरं का.
टॉर्च लाव.
बरं नाही बरं नाही चला
चला आता चला. आता पुढच्या
चला चला चला, आता पुढल्या वर्षी आपण आणू अजून.
घरात कुठं हा मोठा आणू. दोन दोन धारा लागली त्या.
काय
तर मित्रांनो, आज आमच्या गणपतीचं आहे विसर्जन.
हो का पप्पा, असा लावा तुम्हाला, असा लावा.
हा हा लाव की.
मम्मी पप्पा केला
दुःख हरता वाता विघ्नाची, हो वाता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कुखा जयाची, चरणी घागरिया जय देव श्री मंगल मूर्ती मोरया, लवकर या.
मोरया. धर्मी.
कुणाकडे नाही आता खाली नाही जरा वरती नाही रे.
पप्पा हे पोरगी हलवायला लागली.
हे कुठं तर, तर मित्रांनो, काय विषय झाला माहिती आहे का, जे आमची जी बारकी चिवा आहे ही गणपती घेऊन आम्ही चालल्यामुळे रडायला लागली आहे.
मी पाहिलं घेऊ.
मला दाखवतो आता इकडे. ती चटई कांबरून झोपली आहे तर पोरगी काय रडायला लागली गणपती टाकायला लागल्यामुळं. चल मुला, पुढच्या वर्षी येतो, पुढच्या वर्षी.
चल घे खाली, चल घे चल.
उठ उठ, चल चल चल, जाऊ, चल चौथी गणपती चालला, चल चल.
नको म्हणते.
बरं राहू दे, चल जाऊ.
काय अवघड झाले आता. मोरया.
तर मित्रांनो, आता आमच्या ह्या विहिरीमध्ये गणपतीचे विसर्जन करायचं आहे.
मोरया.
तर नदी आमच्यापासून खूप लांब असल्यामुळं आमच्याच विहिरीमध्ये आता आम्ही गणपतीचं विसर्जन करतोय. तर आत्ता वाजलेलं आहे संध्याकाळच्या आठ. तर आता आम्ही आमच्या विहिरीपाशी पोचतोय एका मिनिटातच. आणि आमच्या बबनची मुलगी खूप रडायला लागली आहे.
मोरया. तर आता इथं बघा हिरेवर आलोय आमच्या. तर ती पोरगी आली तिथनं,
द्या बाबा माझ्याकडे.
इकडे आले पोरगी घरनं आली आता माग. दुःखहर्ता वार्ता विघ्नाथ मोरवी मोरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, सिंदुराची कंठे जके माळ मुक्ता फळाची.
तिच्या नाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडितो मुकुट शोभत भरा, रुंदून तीन पोरे चरणी घागर्या. देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबरी परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड दैना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव देव. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नावा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात.
टाकून गावात टाकून वाद.
गणपतीला बसायला पाच.
ए
घे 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 गणपती आहे.
पाणी भरले जाऊ दे.
गणपती बाप्पा
मोरया.
बघितलं की आता गणपती आता वरच्या वर्षी बोलू आपण लवकर, वरच्या वर्षी लवकर बोलू,
आता काय करू नाही.
वरच्या वर्षी लवकर बोलू. बरं नाही आता गप झाली, रडायला लागली. बरं नाही
आता गणपती आता गण आता गणपती टाकला म्हणून पोरगी लई रडायला लागली.
ती मोबाईल इकडे जरा थोडं
चला
आपण वरच्या वर्षी लवकर बोलू बरं का.
टॉर्च लाव.
बरं नाही चला
चला आता चला आता पुढच्या
चला चला चला, आता पुढल्या वर्षी आपण आणू अजून.
त्याची आरती करायला. हा मोठा आणू. दोन दोन धारा लागली त्या
काय ए, टोपी टाक की.
मोठ्या वर्षी मोठा. टोपी कशाला? टोपी नको.
तर मित्रांनो, आमच्या गणपतीचं विसर्जन झालं.
अरे गणपती बाप्पा,
माघार कुठून जा.
गणपती गणपती गाणं म्हणायचं आता नाही म्हणत. गणपती गेले गावाला.